नमस्कार मंडळी, मधुराज इवाच्या नवीन व्हिडिओ सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजच्या आपण जी व्हिडिओ सिरीज चालू करतोय त्याचं नाव आहे स्त्रियांची कौटुंबिक समस्या. आता आपण समस्या म्हटलं की स्त्रियांच्या बाबतीत ना खूप एक्स्ट्रीम समस्यांचा विचार करतो, पण खरं सांगू का, दैनंदिन आयुष्यामध्ये संसारामध्ये स्त्रियांना इतक्या अडीअडचणी आहेत आणि त्याविषयी कुठेही बोलल्या जात नाही, ओपनली ते डिस्कशन केलं जात नाही आणि ती स्त्री ते अडीअडचणी जे काही आहे ती सहन करत राहते. त्यातनं तिला पण मानसिक त्रास होतो, तिच्या कुटुंबातल्या लोकांना पण होतो. सो मला असं वाटलं की ह्याविषयी आपण एक सिरीजच करूया आणि त्याअनुसार तुमची पण काही मतं, मी काय जे काही मला अनुभव आले त्यानुसार हा व्हिडिओ आपण प्रेक्षकांसमोर मांडूया. तर आता जेव्हा आपण एखाद्या गोष्टीबद्दल विचार करतो किंवा एखाद्या समस्येबद्दल बोलतो तर प्रॉब्लेम असा होतो की आता आपण व्हिडिओच्या ह्याच्यात बोलतोय जिथे मी माझे विचार मांडते आहे किंवा मी जे अभ्यास केलेला आहे, मी जे जे काही समाजात चाललंय ते पाहिलंय त्याच्या दृष्टीने मी बोलणार. पण जेव्हा आपण कुटुंब म्हणतो तेव्हा प्रत्येकाला काही ना काहीतरी एक बाजू असते. आपण दोन्हीकडच्या बाजू आत्ता सध्याच्या परिस्थितीत समजून घेऊ शकत नाही, पण तुम्ही त्या कमेंट्सच्या माध्यमातून अवश्य सांगू शकता. पण आपण एक पर्टिक्युलर प्रॉब्लेमला ॲड्रेस करणार आहे, त्याविषयी बोलणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट एक मला असं वाटतं की एक कुठली तरी विचारधारा आपण ह्या शृंखलेच्या माध्यमातून प्रेक्षकांपर्यंत पोचूया आणि मला असं वाटतं की आता ती विचारधारा माणुसकीला धरून आणि सध्याच्या परिस्थितीला धरून आणि सध्याच्या युगाला धरून असली पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे आता बघा, आपण स्वतःला सगळ्यांनी अपग्रेड केलेलं आहे. आपण आपल्या लाईफस्टाईल बदलल्या, जीवनशैली बदलली, मॉडर्न झालो, कपडे आपण बदलले, आपण स्वतःचं राहणीमान बदललं, टेक्नॉलॉजी नवीन नवीन आपण आत्मसात करतोय, त्याचा उपयोग करतोय. म्हणजे सगळ्या गोष्टीत आपण स्वतःला काय केलं तर चेंज केला, आपण स्वतःला अपग्रेड केलं. पण काही काही समाजात पूर्वीपासून आलेल्या चालीरीती अशा आहेत की त्याच्यात आपण चेंज करत नाही आणि त्या चालीरीतींचा उपयोग आपल्या स्वार्थासाठी कुठ वापरतो आणि त्याच्यातनं ऑफकोर्स कुटुंबात भांडण तंटे होतात, मानसिक त्रास होतात. तर मला असं म्हणायचं आहे की आपण थोडासा चेंज प्रोसेसमध्ये जाऊयात. खूप कठीण आहे सगळे मुद्दे समजून घेणं, ते आत्मसात करणं, कारण प्रत्येकाची एक बाजू असते आणि प्रत्येक जणाला आपली बाजू ही खरी वाटते. पण तरीसुद्धा जमत असेल तर बघा थोडासा व्यापक दृष्टिकोन ह्यांनी विचार करू, जेणेकरून आपल्या घरात राहणाऱ्या स्त्रीचं आयुष्य आनंदी होईल आणि कुटुंबाला सुद्धा आनंद मिळेल. सो आता प्रश्न येतो, स्त्रियांनी आर्थिक जबाबदारी आईवडिलांची घ्यायची का? आता मी पण कधी कधी ना असा विचार करते की मुलींच्या आईवडिलांना ना सारखं त्यांना द्यावंच लागतं बिचाऱ्यांना. मुलीला जन्म द्यायचा, तिला वाढवायचं, तिला जीवापाड प्रेम करायचं आणि तिचं कन्यादान करून टाकायचं. तिला शिक्षण, त्याच्यासाठी येणारा खर्च सगळे ते करतात. त्याच्यानंतर मुलीचं बाळंतपण येतं, त्या बाळाचा लळा लागतो, परत तिला सासरी पाठवून द्यायचं. म्हणजे कंटिन्युअस देणं हाच त्यांचा भाग राहतो. पण आता मला कधी कधी असं वाटतं आता ना जरा परिस्थिती बदलली आहे. आजकाल मुली इंडिपेंडंट झालेल्या आहेत, financial freedom त्यांना आहे, भरपूर पैसे कमवतात आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासमोर मांडायचा एक मेन बेसलाईन मी सांगते माझ्या घरातली, की माझ्या आईचं विवाह संस्था होती एक आठ सात आठ वर्षापूर्वी. आत्ता आत्ता तिने ते थोडंसं कमी केलं आणि ह्या दोन चार वर्षात तिने ते पूर्ण बंद केलं, कारण आता वयाप्रमाणे तिला होत नाही. तर त्यावेळेस तिच्याकडे मुलीकडची पण लोकं यायची, मुलाकडचे पण यायची आणि कधीकधी इतके चांगले वाईट अनुभव तिला ते सांगायचे, तर ती आम्हाला ते शेअर करायची, आम्हाला दोन्ही मुलींना, आणि सांगायचं की कसं बघा समाजात चाललंय, किती लोकं काही काही चांगली आहेत, किती लोकं काही लोकांना त्रास देतात. सो ह्या सगळ्या गोष्टींवर सुद्धा अभ्यास केला, नातेवाईकांशी, मैत्रिणींशी, सगळ्यांशी बोलून हा व्हिडिओ तुमच्यासमोर प्रस्तुत करते आहे. तर आता बऱ्याचशा घरांमध्ये अशी परिस्थिती आहे की एकुलती एक मुलगी आहे किंवा दोनच मुली आहेत किंवा भाऊ आहे पण भाऊ आईवडिलांकडे बघत नाही, पण मुली चांगल्या शिकवतात, चांगल्या शिकतात आणि पैसे कमवतात, चांगल्या पोझिशन्सला आहेत. पण जेव्हा या मुलींच्या लग्नाचं वय येतं आणि जेव्हा ते लग्नाच्या प्रोसेसमधनं जायला लागतात, लग्न ठरवण्याच्या प्रोसेसमध्ये, तेव्हा ते मुलांना भेटतात आणि जेव्हा ते मुलं मुली एकत्र भेटतात, बोलतात आणि जेव्हा मुली सांगतात की मी फायनान्शियली सपोर्ट करते आईवडिलांना, त्यावेळेस त्यांना आपला योग नाही म्हणून कळवण्यात येतं. बाकी सगळं मुलाला आवडलं असतं, मुलीला आवडलं असतं, पण घरचे आक्षेप घेतात. काही काही केसेसमध्ये मुलं मुली इतके मॅच्युअर असतात की ते हे त्यांच्यामध्येच ठेवतात and they continue to live their life आणि ह्या गोष्टी परस्पर बाकीच्यांसमोर येऊच देत नाहीत आणि त्यांचं ते छानपैकी मॅनेज करतात. सो अशा बऱ्याच ठिकाणी हे होतं. सो आता काही अशा पण केसेस आल्या आमच्यासमोर की जिथे आईवडिलांची खूप गरिबीची परिस्थिती, म्हणजे एक एक वेळ आमच्या विवाह संस्थेचे जे काही शुल्क होते, जे फीज होते, ते सुद्धा भरायला त्यांच्याकडे पैसे नव्हते. तर त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडनं ते पैसे घेतले नाहीत आणि त्यांची मुली त्यांना सपोर्ट करायची. एक मुलगी त्यांची जी होती ती त्या एक चांगली पैसे घे कमवायची आणि आईवडिलांना थोडाफार आर्थिक मदत करायची. पण त्या आईवडिलांना प्रचंड मानसिक ताण होता की उद्या हिचं लग्न झाल्यावर आम्हाला कोण बघणार. कसं असतं ना, चांगलं वाईट आपण म्हणू शकत नाही, एकेकाला नाही यश मिळत, एकेकाची परिस्थिती वाईट असते. मग अशा वेळेस त्या मुलींनी काय करावं?
बरेचदा काही काही अशा पण घटना घडलेल्या आहेत की मुलींना कळतंय की माहेरी गरज आहे, आई वडील आई किंवा वडील आजारी आहेत, त्यांना औषध उपचारासाठी पण पैसे नाही आहेत, ह्यांच्याकडे पैसे असून घरातनं विरोध होतो आणि आई वडिलांना किंवा आई किंवा वडील जे कोणी असेल त्यांना योग्य औषध उपचार देता येत नाही. तुम्ही मला सांगा, त्या बाईच्या मनाला काय वेदना होत असतील अशा वेळेस? सगळं मान्य आहे की माणुसकीला धरून जर का आपण विचार केला की एखादे वडील आहेत, त्यांना कुठल्या तरी मोठ्या आजाराने ते ग्रस्त आहेत, त्यांना औषध पाण्याचे पैसे हवे आहेत आणि मुलीकडे असून तिला ते देता येत नाही आहे, अशा वेळेस ती मुलगी आपल्या संसारात सुखी राहील का, हा मला तुम्हाला प्रश्न आहे. मला तर असं वाटतं की कितीही तुम्ही सासर माहेर काही म्हटलं ना तरी बायकांचा अगदी प्रेमाचा जिव्हाळ्याचा विषय माहेर असतो आणि समजा त्या माहेरी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही त्या बाईला सोन्याने मढवलं तरी ती आनंदी राहू शकत नाही. ती आपल्या आईवडिलांना आपल्या माहेरच्यांना दुःखात बघू शकत नाही, पण तरीसुद्धा बघावं लागतं. कधी कधी परिस्थिती अशी असते. सो मला म्हणजे हे असे काही समाजात उदाहरणं आहेत, तर मला तुमचं मत असं विचारायचं की तुम्हाला काय वाटतं? मी प्रत्येक वेळेस माझ्या व्हिडिओजमध्ये बायकांना सांगत असते की तुम्ही फक्त गृहिणी आहात असं म्हणू नका. काहीतरी गृहिणी जरी तुम्ही असलात तरी काहीतरी उद्योग व्यवसाय करा, काहीतरी स्वतःचे चार पैसे कमवा. आईवडिलांना गरज असो किंवा नसो, तुम्हाला तुमचं आर्थिक स्वावलंबन असायलाच हवं. आणि आता हे पैसे कमवणं खूप तसं सोपं झालेलं आहे. इंटरनेट आहे, तुम्ही रिसेलिंग करू शकता, तुम्ही ट्युशन्स घेऊ शकता, सगळं ऑनलाईन घर परिवार सांभाळून तुम्ही करू शकता. अजून एक दुःखद इन्सिडेंट जो माझ्या समोर आला की जेव्हा घरात असं कळलं की मुली मुलगी काहीतरी पैसे आईवडिलांना देते, तेव्हा तिच्याशी खूप वादविवाद घरातल्या लोकांनी केला, घरातल्या स्त्रियांनी तिला नावं ठेवली आणि त्या बाईनी मला सांगितलं, मधुराताई मी तर गेले दहा वर्ष नोकरी करते, पण पैसे द्यायचे की नाही हा निर्णयसुद्धा मला घेता येत नाही. आणि पैशाबद्दल मला ज्या स्त्रिया घरातल्या बोलतायत त्यांनी घरात एक रुपयासुद्धा कमवून आणले नाही नाही आहे, त्या वर्किंग नाही आहेत, त्यांना माहीत नाही जॉब प्रेशर्स किती आहेत, त्यांनी आयुष्यात कधी पैसे कमवले नाहीत, त्यांनी कधी करिअर केलं नाही. आणि अशा स्त्रिया जेव्हा मला माझ्या कर्तृत्वाबद्दल बोलतात किंवा आईवडिलांना मदत करू नको बोलतात, तेव्हा मला किती यातना होत असतील. विचार करण्यासारखी गोष्ट आहे मैत्रिणींनो. आपण एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीचं दुःख समजू शकत नाही, ह्याच्यासारखं वाईट आहे काहीच नाही आहे. घराघरात स्त्रियांनी एकमेकाला हैराण केलेलं आहे आणि काही काही उदाहरणं अशी आहेत की घरातनं स्त्रियांना इतका चांगला सपोर्ट आहे, इतकं जास्ती प्रेम आहे की ते सासर माहेरसुद्धा छान बॅलन्स करतात.
मग मला असं म्हणायचं आहे, आपण का स्वतःला बदलत नाही, का आपण थोडीशी दृष्टी व्यापक करत नाही? आणि या बाबतीत मला असं वाटतं की पुरुषांचा रोल हा खूप जास्ती महत्त्वाचा आहे. सम आता मी तुम्हाला सांगते, माझ्या एका नातेवाईक नात्यामध्ये माझी एक कझिन आहे. तिचे वडील काही वर्षांपूर्वी वारले आणि आई एकटी राहते. ओके, पुण्यासारख्या शहरामध्ये आई एकटी राहते. पण जेव्हा तिचं लग्न ठरलं तेव्हा वडील नव्हतेच. तर लग्न ज्या दिवशी ठरलं ना तेव्हा तिच्या सासूबाईंनी, सासऱ्यांनी, ती एकुलती एक मुलगी, तिला आश्वासन दिलं की हे बघ बेटा, तुझी आई एकटी आहे, जरी तुझं लग्न झालं तरी तुझ्या आईला एकटं सोडू नको, तुला कधीही वाटलं तर तू त्यांना भेटायला जा किंवा त्यांना आपल्या घरी येऊन घेऊन ये. आणि मी तुला तुम्हाला सांगते, आज पाच सहा वर्ष झाली माझ्या कझिनच्या लग्नाला. प्रत्येक सणावाराला माझी जी काही त्या मुलीची जी काही आई आहे ती त्या मुलीच्या सासरी जाते, तिला घरी जावई येऊन घेऊन जातो की मम्मी तुम्ही एकटे राहू नका, चला आमच्यासोबत. काही सण असतील, दिवाळी असेल किंवा होळीला पण आत्ता ती जाऊन आली. ती म्हणते मला, अगं मला खूप संकोचासारखं वाटतं, पण त्या इतक्या आग्रह करतात ना की मला मग असं नाही म्हणता येत नाही. सो हा माणुसकीला धरून झालेला विचार आहे. इतकं छान, म्हणजे मला ना बोलताना सुद्धा असं त्या जावयाचंही कौतुक करावं असं वाटतं, त्याच्या आईवडिलांचंही कौतुक करावं ला करावंसं वाटतं की किती व्यापक दृष्टी आहे ना. आपल्याकडे ना सर्वात हॉरिबल प्रॉब्लेम आहे ते मुलाकडचे आणि मुलीकडचे. हा जो भेदभाव कार्यालयात तुम्ही एकदा बिल दिलं ना कार्यालयातलं की हा भेदभाव तिथेच संपला पाहिजे. आपण जातो का परत कार्यालय बघायला? एकदा लग्न झालं की आपला संबंध तुटतो ना त्या कार्यालयाशी. तसंच ही गोष्ट आहे ना, मुलाकडचे मुलीकडचे हे जे भांडण वर्षानुवर्ष चाललेलं राहतं हे संपलं पाहिजे. कुठेतरी आपण एक आहोत, दोन्ही कुटुंब एक आहेत, अडीअडचणीला एकमेकांना मदत करावी अशी विचारसरणी दुर्दैवाने आपल्याकडे बघायला मिळत नाही. पण काही काही चांगली उदाहरणंसुद्धा समाजात आहेत. आता माझ्याकडची परिस्थिती तुम्हाला सांगते, आम्ही दोघी मुलीच आहोत, मला भाऊ नाही आहे. ओके, आणि माझी बहीण जॉब करते, मी प्रोफेशन मी अशा प्रोफेशनमध्ये आहे, माझे बिझनेस आहेत आणि मी यूट्यूबरसुद्धा आहे, ट्रेनर आहे. सो आम्हाला आईवडिलांना जर का सपोर्ट वगैरे असा खूप करावा लागत नाही, सुदैवाने सगळं व्यवस्थित आहे. पण कधी कधी जेव्हा त्यांचे काही एक्सपेन्सेस असतात ना, ते आम्ही शेअर करून घेतो. मला असं वाटतं की मम्मीने जरा कम्फर्टेबली ट्रॅव्हल करावं, तर मग मी तिला ते पैसे देते. ती इतक्यांदा नाही नाही म्हणते. आम्ही सरळ, आजकाल मजा आहे, जीपेवर सरळ पैसे टाकून द्यायचे, बरोबर ते वापरतात आणि मग नंतर ती परत कुठेतरी रुचाला फ्रॉकच आणून दे, हेच घे, असं ती करत राहते. पण आम्हाला एक समाधान राहतं आणि ह्या गोष्टी खूप उघडपणे आम्ही करतो. आमच्या सासरची लोकं अतिशय चांगली आहेत, समजूतदार आहेत, कधीही याच्यावर आक्षेप नाही. आणि माझ्या सासूबाईसुद्धा आ त्यांच्या माहेरच्यांना चांगल्या लागेल त्या पद्धतीने सपोर्ट करतात. आम्हीसुद्धा करतो त्यांना, आर्थिक वगैरे असं नाही, पण मदत करतो, कारण आपलं आपलं आहे ना, सगळे आपले आहेत ही भावना आहे. त्यात हिच्या सासरचे हिच्या माहेरचे असा विचारच नसतो. आपलं म्हटलं की सगळेच आपले असतात. आणि मी हे केलेलं आहे बरं, मी हे खरंच केलेलं आहे. आणि मी तुम्हाला सांगते त्यात खूप एक आनंद मिळतो, समाधान मिळतो, काही बिघडत नाही हो थोडीशी मदत केल्याने. मी आणि माझे मिस्टर असे आमच्या नातेवाईकात सासरी माहेरी दोन्हीकडे अशी काही कुटुंब आहेत की ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप खराब आहे. बरं, आम्ही खूप श्रीमंत आहोत असं नाही, पण यथाशक्ती जसं जमेल तेव्हा आम्ही मदत करतो. त्याची चर्चा वाच्यता कुठेही होत नाही. आणि माझा तर आता म्हणजे ब असा हे होतं की आता माझ्या सासूबाई आहेत ना आणि माझे माझी मम्मी आहे, तर मी सासूबाईंना आई म्हणते आणि मम्मीला मम्मी. सो ह्या दोघांचेही नवरे आहेत ना, ह्यांना पैसे देत नाहीत. गंमत सांगते बरं का. बाबा पण म्हणतात काय करायचे आहेत गं हिला साड्या, पूर्ण कपाट भरलं आहे. पप्पा म्हणतो ए काही पैसे देऊ नको, आता एवढं वय झालं आहे, कशाला त्यांना शॉपिंग वगैरे करायचं. मग जेव्हा जेव्हा मम्मी किंवा आई माझ्याबरोबर असतात ना, मी सरळ त्यांना घेऊन जाते मस्त पुण्यामध्ये फिरवते त्यांना, म्हणा आई तुम्हाला कपडे साड्या घ्यायच्या आहेत ना, माझ्या सासूबाई साड्या खूप नेसतात, साड्याच नेसतात रादर, चला मग जाऊन आम्ही पाच सहा साड्या त्यांना आम्ही घेऊन दिल्या. मम्मी आली, मम्मीला म्हणते अरे हे तुझे तुझे कपडे ना मम्मी खराब झालेत, चल आपण हे घेऊन टाकूया. सो इथे भेदभाव कुठे येतो? इथे प्रेम येतं. ही पण माझी, ह्या पण माझ्या, त्या पण माझ्या, हे सगळे आपण एक टीम म्हणून का नाही लढत? ए सासू पण माझी, आई पण माझी, पण हे विचारणं पटतच नाही. इतके मुद्दे येतील ना, मला माहिती आहे व्हिडिओच्या खाली भरपूर कमेंट्स येतील, माझ्या सासूनी असं केलं, माझ्या सुनेनी असं केलं, माझा नवरा असा आहे. सो सगळं मला मान्य आहे, काय खराब आहे ना ते मला सगळं मान्य आहे. आणि मला मी अजिबात म्हणत नाही की हा चूक किंवा तो बरोबर, पण काय चांगलं होऊ शकतं, what can what difference can we make, what change can we bring about, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांपर्यंत न्यायचा मी प्रयत्न करते. आणि मी तुम्हाला सांगते आत्ताची जी जनरेशन इतकी मस्त आहे ना, आत्ताची जनरेशन खूप सॉर्टेड आहे. हे असा काही भागच नाही आहे सासर माहेर, सगळे आपलेच. तू पण, मुलं पण मम्मी म्हणतात, मुली पण आईला आई म्हणतात, दोघंही सासू सासरे दोन्हीकडचे जे असतात ते एकमेक मुलं एकमेकांना खूप चांगलं सांभाळून घेतात, म्हणजे असा दुजाभाव ठेवतच नाही.
म्हणजे ते एकदम सॉर्टेड आहे. तुझ्या आईवडिलांना मदत लागली आपण करूया, माझ्या आईवडिलांना लागली ती करूया. आर्थिकच अशी नाही, कधीतरी हॉस्पिटलायझेशन असतं, औषध पाणी द्यायला लागतं, काही काही इलेक्ट्रिसिटीचे बिल्स कधी जाऊन त्यांना जीपेला वगैरे भरता येत नाही, मग अशा वेळेस काहीतरी आपण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन्सनी त्यांना मदत करू शकतो. कधी कधी इन्शुरन्सची कामं असतात, आधार कार्डची कामं असतात. मग मी खरं सांगते, माझ्याकडे माझे मिस्टर पण खूप हेल्प करतात माझ्या आईवडिलांना, मी पण माझ्या सासू सासऱ्यांना हेल्प करते, जे त्यांना पाहिजे जशी ती मला मदत करता येईल ती मी करते. सो पण जेव्हा पैशाचा भाग येतो ना, तर मला असं वाटतं की जेव्हा कायमच पैसे देत राहायचे असं माझं म्हणणं नाही आहे, पण आपली परिस्थिती चांगली आहे आणि आपल्याला सहज जमू शकतं तर नक्की मदत करावी, माणुसकीच्या दृष्टीने करावी. जेव्हा आजारपण किंवा हॉस्पिटलायझेशन, औषध पाणी, ह्या आजकाल हे सगळं खूप खर्चिक झालं आहे. थोडीशी मदत आईवडिलांना किंवा सासू सासऱ्यांना केली तर काहीही बिघडत नाही. म्हणजे जरी व्हिडिओचं टॉपिक असं असलं तर हे मी दोन्हीकडे, कारण शेवटी दोन्ही आईवडील आहेत ना, दोन्हीच्या आईवडिलांचं वय होतं. असं आहे का मुलाचे आईवडील म्हातारे होतात आणि मुलीचे तरुण राहतात, किंवा मुलीचेच आईवडिलांना प्रॉब्लेम होतो मुलाच्या होत नाही, असं नाही आहे. दोन्ही आईवडिलांना पेरेंट्स म जे आहेत त्यांना मदतीची गरज लागते. आणि आपण तरुण मंडळी आता टेक्नोसॅव्ही झालो आहेत, आपल्याला सगळ्या गोष्टी कळतात, आपण करू शकतो, मग आपण ती मदत एक्सटेंड केली पाहिजे असं मला वाटतं. आणि जेव्हा असं सगळे आपले आहेत असा जेव्हा व्यापक दृष्टिकोन राहील ना, तर समाजात हे ज्या कुरबुरी, मानसिक त्रास, भांडणं, हेवे दावेत ना, हे संपून जातील. आणि मी तुम्हाला आवर्जून सांगते, कुटुंबातली लोकं आपल्याला ज्या पद्धतीने मदत करतात तसं बाहेरचं कोणी करेलच अशी गॅरंटी नाही आहे. काही काही लोकांना खूप छान मित्रपरिवार असतो, पण ज्यांना नाही आहे त्यांनी जर का आपली माणसं धरून ठेवली तर त्याची एक सपोर्ट सिस्टीम ही वेगळी तयार होते असं मला वाटतं. आणि अजून एक गोष्ट मी स्त्रियांना सांगू शकते की थोडंसं बॅलन्स राहणं, तारतम्याने राहणं पण खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण जे काही पैसे कमवतो त्याच्यात आपल्या संसाराला पण त्याचा हातभार लागावा ही सुद्धा आपली जबाबदारी असते. म्हणजे असं करू नका की एकीकडेच सगळे पैसे देऊन टाकले, मग संसारात तुम्ही काहीच कॉन्ट्रीब्यूट करत नाही आहे, असं करणं पण योग्य नाही. म्हणून म्हटलं ना, तारतम्य आणि बॅलन्स राहणं हे फार महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा अशी एक परिस्थिती होते की जेव्हा मुली आईवडिलांना आर्थिक मदत करतात, हे समजा लग्नानंतर कुठे कळलं तर त्याच्याबद्दल ना खूप गॉसिपिंग होतं, चर्चा होते. आणि पहिलेच आईवडिलांना ना मी खरं सांगते गिल्टी वाटत असतं मुलीकडनं पैसे घ्यायचे, कारण का तर आपली समाजव्यवस्थाच अशी आहे की मुलीच्या आईवडिलांनी काही घ्यायचं नाही, त्यांनी फक्त बिचाऱ्यांनी देत राहावं. आणि मग त्याच्यानंतर खूप गॉसिपिंग नात्यांमध्ये हे कळतं, कुठेतरी टोमणे मारण्यात येतात. सो हे ना अनहेल्दी आणि सिक समाजाचं लक्षण आहे, सिक मानसिकतेचं लक्षण आहे. सो मला असं वाटतं की काही काही गोष्टी सेन्सिटिव्ह मॅटर्स ज्यांना म्हणतो त्या चव्हाट्यावर आणायच्याच नाहीत. ते कुटुंबाची एक विचारधारा म्हणून मी हा शब्द सारखा वापरते की आपल्या परिवारात समजा सासू सासरे, सून आणि मुलगा आणि नातवंड, आपल्या परिवारात जे आहे ते आपल्यामध्येच राहायला पाहिजे. मग इथे कोणाला तरी फोन लावून सांगायचं माझ्या सुनेने असं केलं, माझ्या सासूनी तसं केलं, किंवा नवरा कुठेतरी जाऊन काहीतरी बडबड करणार मित्रांकडे. आणि हे जे ह्या प्रकारच्या ज्या गोष्टी होतात ना, ह्यांनी तुमच्यावरच प्रश्न येतात. बाहेरच्या लोकांना तर खूप मजा येते, पण प्रश्न तुमच्याबद्दल सुद्धा उठतात. सो एक विचारधारा असेल की जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते योग्य व्यक्तीला तरी विचारूया किंवा आपल्या आपल्यात ते सॉर्ट आउट करूया. आणि कोणालाही ना असं खजील करणं हे कधी चांगलं नसतं. समजा एखाद्याची परिस्थिती खरंच बाबा वाईट आहे आणि त्यांना गरज आहे, तर त्याची वाच्यता आपण का करावी? मी तुम्हाला म्हणजे माझ्या घरचे उदाहरणं देते, कारण माझा ना परिवार खूप मोठा आहे. म्हणजे आईच्या माहेरचे, वडिलांच्या कडचे लोक भरपूर आहेत आणि सगळ्यांची माझा खूप चांगला संपर्क आहे. त्याच्यामुळे ना सगळ्यांना सुना नातवंड असं भरपूर आहे. त्यामुळे जो माझा परिवार आहे खूप मोठा आहे, त्याच्यामुळे मला केस स्टडी करायला खूप सोपं जातं. आता माझ्या दोन तीन बहिणी आहेत ना, त्या इतक्या डायनॅमिक आहेत, हुशार आहेत, का मोठ्या मोठ्या सॉफ्टवेअर इंडस्ट्रीमध्ये, कॉर्पोरेट्समध्ये चांगल्या पोझिशन्सला आहे आणि त्या ओपनली सांगतात मी आईवडिलांना सपोर्ट करते ना. आणि हे क्लिअर अंडरस्टँडिंग आहे. घरातल्या सगळ्यांनाच पटतं असं नाही, खोटं बोलणार नाही. कुठेतरी मनात खदखदत असतं की ही आईवडिलांवर पैसे खर्च करते, ही त्यांना ट्रॅव्हलचे पैसे देते, ही त्यांना शॉपिंगला नेते. पण तुमची परिस्थिती जर का चांगली असेल तर तुम्ही आक्षेप घेऊच नाही. तुम्हाला कुठे कमी पडतंय का? तुम्हाला कमी पडत नाही. मग दुसऱ्याच्या आनंदात आनंद माना ना, कशाला आक्षेप घेता? आणि मी तुम्हाला एवढंही सांगते, म्हणजे काही घरातल्या मोठ्या व्यक्तींसाठी मी हे खास करून सांगते, काळ बदललेला आहे, मुली खूप इंडिपेंडंट झाल्या आहेत. मुली काय मुलं काय, त्यांना त्यांना काहीही बोललेलं चालत नाही. तुम्ही कितीही तळमळीने बोललात त्यांना चालणार नाही. उलट तुम्ही जर का आक्षेप घेतला किंवा असं काही केलं तर तुम्ही कायमचा वाईटपणा तुमच्या तुमच्या पदरी पाडून घ्याल. आणि काळ बदललेला आहे, त्याला काही इलाज नाही आहे. चूक वाईट म्हणण्यापेक्षा परिस्थिती अशी आहे. तुम्ही आरे कारे अरेला कारे म्हटलं की तुम्ही वाईटपणा पदरी पाडून घेताय. सो त्याच्यामुळे सहन करण्यापेक्षा ॲक्सेप्ट करणं हे जास्ती पॉझिटिव्ह मला वाटतं की हो बाबा ही अशी परिस्थिती आहे, हे ॲक्सेप्ट केलं तरच. आणि का मग आता काही जणांना वाटेल की आम्हीच का समजून घ्यायचं, कारण जो मोठा असतो ना त्यालाच जबाबदारी जास्ती असते. आपण लहान मुलांना समजुतीची अपेक्षा करतो का? आपण आई म्हणून समजून घेतो की नाही? तसंच कुटुंबात आई म्हणून आपल्याला का समजून घ्यावं लागेल की परिस्थिती अशी आहे आणि नाही समजून घेतला, आक्षेप घेतला तर पुढे मनस्ताप, भांडणं चालूच राहतील ना. मग तुमच्यावर, सगळ्यांवर आपल्यावर एक चॉईस असतो की आपल्याला काय पाहिजे आयुष्यात. प्रेम पाहिजे, आनंद पाहिजे, एकमेकांचा सहवास पाहिजे की रुसवे फुगवे, मारामाऱ्या, भांडणं, रोजच्या कटकटी असं पाहिजे. So the choice is yours. प्रत्येक व्यक्तीने विचार करावा की माझा काय चॉईस आहे, मला काय हवं आहे आयुष्यात. आणि जर का आपण माणुसकीला धरून बॅलन्स्ड विचारसरणीने आपल्या नवऱ्याला, बेसिकली मला असं वाटतं की स्त्रियांसाठी हे फार महत्त्वाचं आहे की कॉन्फिडन्समध्ये जर का आपण आपल्या नवऱ्याला घेतलं, परिस्थिती समजून सांगितली तर जनरली लोक हो म्हणतात. पण आता समजा जिथे नाही म्हणतात किंवा जिथे विरोध आहे तिथे मग मला असं वाटतं मग तुम्हाला तुमचा मार्ग हा शोधावा लागेल. सो अशा प्रकारे हा व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडला आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. कोणालाच ह्याच्यात दुखवायचं नाही आहे. परिस्थिती काय आहे, माझ्या घरातली उदाहरणं, काय चांगलं होऊ शकतं, काय चांगलं करू शकतो, या दृष्टीने आपण या सगळ्या समस्यांकडे बघणार आहे. एक पॉझिटिव्ह नोटनी आपण बघणार आहे. कारण मला असं नेहमीच वाटतं की घरात आनंद टिकवायचा असेल ना तर तो प्रत्येक माणसाची ती जबाबदारी आहे की आपण सगळ्यांना सामावून आणि व्यापक दृष्टीने वागावं. सो आजचा हा विषय कसा वाटला नक्की सांगा मला. मला कमेंट्सची खूप आतुरतेने वाट आहे. सात्विक जीवनशैली भाग एक दोन तीन बघितला नसेल तर तो नक्की चेकआउट करा. लवकर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन समस्यासोबत. तोपर्यंत मंडळी, stay happy and stay motivated. नमस्कार.